ईश्वरी गोट फार्मवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बंदिस्त शेळी पालनामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला दररोज एक नवीन प्रकारचा चारा शक्य कसा होईल देण्यामध्ये ते महत्त्वाचं आहे. आता बघू शकता, हे आपण पिंपळाचा पाला आणलेला आहे. आपल्या शेतामध्ये एक मोठं झाड आहे पिंपळाचं, त्याची छटणी आपण करतो 8-15 दिवसाला लागेल तसं एक नवीन चाऱ्याची जशी रुटीन आहे तसं आपण देतो. आता पिंपळाचा पाला आणि ह्याच्यात पेरूचा आहे. आता ही शिळी जी खाते ती पेरूचा पाला आहे. आपल्या शेतामध्ये पेरूचे पण झाड आहेत, चिंचाची आहेत. जसं आपण 2 दिवसाला एक वेगळा चारा देण्याचा प्रयत्न करतो झाडपाल्यामध्ये, जसं की चिंच असेल, शिवरी असेल, बोर असेल, बाबळ असेल, आपटा असेल, वडा असेल, अशा वेगवेगळ्या झाडांचं एक आठवड्यात म्हणजे रेग्युलर 2 दिवसाला एक वेगळ्या झाडाचा झाडपाला कसा देता येईल त्याचा आपण प्रयत्न करतो. कारण शेळीपालनामध्ये बंदिस्त, शक्यतो बंदिस्त शेळीपालनामध्ये ह्यांना सगळे पाहिजे असे प्रोटीन मिळत नाहीत. आपण बंदिस्तमध्ये रेग्युलर जे चारा देतो, गवत असेल, वैरणीचा भुसा असेल किंवा मुरघास असेल, ह्या पद्धतीचे चारे रेग्युलर आपण देतो. पण त्या चाऱ्यामधून पाहिजे तेवढं प्रोटीन भेटत नाही. आता हे वडाचं झाड असेल किंवा पिंपळाचं असेल, ह्याच्यामध्ये जी आपण तोडल्याच्या नंतर किंवा आपण झाड तोडल्या, फाटा तोडल्याच्या नंतर जे रुचिक निघतो त्याच्यामधून पांढरा पांढरा जे चीक निघतो ती शेळ्यांना एकदम फायद्याचा राहतो, आयुर्वेदिक राहतो. झाडपाल्यामध्ये तुम्ही भरपूर झाडपाला आहे शेतामध्ये. आता फिरस शेळ्या हे पण खातात, बांधावर शेतामध्ये रूट असती, रूट पण खातात. तर तुम्ही शेतातून कमीत कमी ह्यांना 2-2 पाला खाता येईल किंवा एक एक फांदी खाता येईल अशा प्रकारे तुम्ही 8 दिवसातून एक वेळेस रोटीचे फांद्या तोडून आणू शकता शेतातून. परत उंबर आहे, अशा प्रकारे जे शेतातले झाड आहेत ती झाडं तुम्ही शेळ्यांना खायला देऊ शकता, जेणेकरून शेळ्यांची चमक जी आहे ती ह्या पद्धतीने होते. आता ही शेळ्यांची चमक बघू शकता. आता ही शेळी अशी आहे, परत ही शेळी ह्या पद्धतीने ह्यांची क्वालिटी राहते. ही शेळ्या अशा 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 पद्धतीने राहतात. आपल्या शेळ्यांना आता खायलाही बघू शकताय, आवडीनं शेळ्या खातात झाडपाला. आता ह्यांना सकाळी सुरुवातीला मार्वेल गवत टाकलेलं होतं. आता मार्वेल गवत जवळपास बघू शकता सगळं खाल्लेलं आहे. आता थोडं पुढच्या साईडचं राहिलेलं होतं, ह्याच्यात ह्या गव्हाने ते टाकलेलं होतं मार्वेल, सगळं खाऊन घेतलेलं आहे. आता ही झाडपाला आपण शक्य होईल तेवढा रोज एक वेगळा थोडा का होईना पण रोज वेगळा देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शेळ्या ही आवडीनं खातात. त्यांच्या शेळ्या आजारी पडत नाहीत, वजन वाढ व्यवस्थित राहते, शेळ्यांना चमक चांगली राहते आणि दूधही व्यवस्थित देतात, दूध जास्त देतात. जेणेकरून जितकं आपण रेग्युलर रोजचे रोज नवीन चारा देऊ तितकं तुम्हाला दूध चांगल्या क्वालिटीचं आणि चांगलं मिळतं. मग त्याच्यामुळं पिल्लांची वजनवाढ छान होते, शेळ्या चांगल्या राहतात, पिल्लं चांगले राहतात, पिल्लं आजारी पडत नाहीत. त्याच्यामुळं चाऱ्यामध्ये तुम्हाला किती बॅलन्स ठेवता येईल, किती चांगलं करता येईल ते महत्त्वाचं आहे.
शेळीपालन करताना सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजेत, त्यावेळेस शेळीपालनामध्ये सर्वात महत्त्वाचीच गोष्ट ही आहे की तुमचं चारा नियोजन खूप गरजेचं आहे. चारा तुम्हाला किती छान देता येईल, किती चांगला देता येईल, त्याच्यावर तुमचं शेळीपालन ठरतं. आता हे पिंपळाचं बघू शकता, मी टाकलेला जवळपास आता व्हिडिओ चालू केलेला 2 मिनटं ते 3 मिनटं झालेले आहेत. मी टाकलेल्या फांद्या व्हिडिओ म्हणजे शूट करूस तर त्यांनी पूर्ण पिंपळाचा पाला टाकला होता, पूर्ण खाऊन घेतलेला आहे, कुठं ठेवलेला नाही. अशा पद्धतीनं आवडीनं शेळ्या खातात. आता उद्या 2 दिवसांनी परत वडाचा आणायचा किंवा उंबराचा पाला आणायचा. परत आपल्या शेतामध्ये नांदूर झाड आहे, जे वडासारखं पिंपळासारखंच राहतं, नांदुरकीचं झाड आहे, ते पण आणायचं. त्याचाही पाला खूप आवडीनं शेळ्या खातात. मग शक्य होईल तेवढं तुम्ही वेगवेगळा चारा किती द्याल त्याच्यावर तुमचं शेळीपालन एकदम छानरित्या चालतं. तर जो माझा व्हिडिओ होता तो चाऱ्याविषयी होता आणि जितका चारा तुम्ही छान द्याल तेवढं शेळीपालनामध्ये चांगलं आहे, हा माझा सांगण्याचा एक उद्देश होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.